Abhishek Ghosalkar यांच्या पत्नीची भावनिक पोस्ट व्हायरल झाली आहे. व्हॅलेंटाईन डेला घोसाळकर दाम्पत्याच्या लग्नाचा वाढदिवस होता, पण त्याच्या अगदी काही दिवसांपूर्वीच घोसाळकरांची गोळ्या झाडून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आयुष्याच्या प्रवासात नवरा सोडून गेला. लग्नाच्या वाढदिवसाला बायकोला भावना अनावर झाल्या. याच दुःखाला वाट मोकळी करून द्यायला हमारी अधुरी कहाणी या गाण्यासहित घोसाळकरांच्या पत्नीने हा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओसहित घोसाळकरांनी असं लिहिलंय, स्वर्गात असलेल्या माझ्या प्रिय नवऱ्यासाठी मला तुमच्याबरोबर संपूर्ण आयुष्य घालवायचं होतं, पण मला माहिती आहे की तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही माझ्यावरच प्रेम केलेत आणि आता पुन्हा भेटेपर्यंत तुम्ही वरूनही माझ्यावरच प्रेम करत राहाल. लग्नाच्या वाढदिवसाच्या स्वर्गीय शुभेच्छा. मला तुमची फार आठवण येते. लग्नानंतर काही वर्षातच घोसाळकरांचा असा घात झाला. घोसाळकरांवर गोळ्या झाडल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरलही झालाय. हा व्हिडिओ पाहून त्यांच्या पत्नीवर काय बेतलं असेल याची कल्पनाही अंगावर काटा आणणारी आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.